हॅलो. खेड राजगुरुनगर खेड राजगुरुनगर हा तालुका पुणे जिल्ह्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण असा एक तालुका आहे की ज्या तालुक्याने भारताच्या स्वातंत्र्य युद्धात युद्धामध्ये भारताच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये राजगुरू यांनी आत्मबलिदान केलं असा हा एक तालुका आहे. परंतु आता याच तालुक्याला खेडचा बिहार झाला, खेड राजगुरुनगरचा बिहार झाला अशा पद्धतीच्या काही बातम्या येत आहेत आणि वस्तुस्थिती यामध्ये फार वेगळी आहे आणि ती अद्यापपर्यंत कोणाला समजलेली नाही आहे. प्रत्येकजण आता विधानसभेला इच्छुकांच्या इतक्या नुसत्या रांगा लागलेल्या आहेत. कोण कशा पद्धतीने आणि किती प्रमाणामध्ये कुठे काय काही समजत नाही अशा प पद्धतीचे बेताल वक्तव्य करून आम्ही निवडणूक येणार, निवडून येणार अशा एक बातम्या सर्व प्रकारे सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडिया या सर्व मीडियामध्ये सध्या येत आहेत. पण वस्तुस्थिती आपण जर बघितली तर या खे खेडमध्ये सुरेश गोरे हे आमदार राहिले पहिल्यांदा नंतर आणि त्यांच्याबरोबरच राहिलेले जे दिलीप मोहिते जे विद्यमान आमदार आहेत यांनीही तसाच जम बसवलेला आहे. आणि खूप वेळापासून हे दिलीप मोहिते आमदार म्हणून सहजगत्या निवडून येत आहेत. आणि तसं जर बघितलं मध्यंतरी जे आमदार होते सुरेश गोरे तर त्यांचं एक करोना काळात निधन झालं आणि नंतरच्या निवडणुकीमध्ये पुन्हा दिलीप मोहिते हेच निवडून आले. आता येथे वस्तुस्थिती नवीन निवडणुका दोन हजार चोवीसच्या ज्या येणार आहे विधानसभेच्या, त्यासाठी प्रत्येकजण आपले बाशिंग बांधून पक्ष बदलून किंवा इतर कोणत्याही प्रकारे निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत. एका मतदारसंघामध्ये, याच मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गट यांचे तर सात उमेदवार उभे राहण्याच्या प्र तयारीत आहेत. म्हणजे अशोक खांडेपारकर त्यांनी काही पत्र परिषद पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर सात जण तिथे एकंदरीत सगळे निवडणुकीला आले. आम्ही एकमताने काम करू, आम्हाला कोणालाही उमेदवारी दिली तरी आम्ही त्याच्यामधून सर्वांनी काम करू. तसंच दुसरं जे अतुल भाऊ देशमुख जे भाजपचे होते तर त्या भाजपच्या त्यांनी असा प्रकार केला की त्यांनी आपला पक्ष बदलून टाकला. म्हणजे तोही प्रश्न एक वेगळाच निर्माण झाला, कारण ते भाजपचे होते. मग भाजपचे काही लोक राहिले तर कोण राहिले आता? आता फार थोडे लोक भाजप समवेत आहेत आणि वस्तुस्थिती तीच आहे. मग आता पश्चिम पट्टा, पूर्व पट्टा किंवा याचा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर ह्या चारही भागामध्ये सध्या दिलीप मोहिते हे नाव काही प्रमाणात तरी आघाडीवर आहे आणि ते आघाडीवर राहणारच. कारण येथे अजूनही दुसरं जिल्हा परिषद सदस्य बाबाजी काळे त्यांनी निवडणुकीत आम्ही लढणार असे सांगितलेले आहे. म्हणजे हे जे लोक आहेत हे आत्ताच निवडणुका अजून झालेल्या नाही, तरी पण निवडणुकीची तयारी करीत आहेत आणि आपापली एक शक्ती दाखवत आहेत. हे एकत्रीकरण नाही आणि जोपर्यंत एकत्रीकरण होत नाही तो तोपर्यंत हा दिलीप मोहितेला कुणी हरवू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. कारण पूर्व पट्टा जो आहे तो त्यांचं गावच आहे, शेलपिंपळगाव वगैरे, आणि हा जो दक्षिण पट्टा आहे आळंदी वगैरे जो भाग, तेथे अनेक म्हणजे लोक दिलीप मोहिते यांच्या बाजूने आहेतच. म्हणजे तोही प्रश्न त्यामध्ये गेला. पश्चिम पट्ट्यामध्ये देखील एकंदरीत दिलीप मोहिते यांचंच नाव आहे आणि पूर्व पट्ट्यात, उत्तर पट्ट्यात तेथेही त्यांचंच नाव म्हणजे आघाडीवर आहे. असं एकंदरीत प्रवास करताना आणि माहिती करताना घेताना हा प्रकार सहजपणे ठळकपणे एक नजरेस आलेला आहे. आता हे जे विरोधी लोक आहेत तर हे लोक खरंच निवडणुकीमध्ये येऊ शकतात का? मागच्या वेळेस जे निकाल जाहीर झाले आणि म्हणजे सुरेश गोरे निवडून आले ते योगायोगाने आले, असं काही त्यावेळेस नाही. लोकमत कशा पद्धतीने झालं होतं तो वेगळा प्रकार आहे. पण आता येथे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे खासदार जरी असले तरी वस्तुस्थिती फार वेगळी आहे. कारण खासदार हे आपापल्या मतदारसंघामध्ये एक लोकसभेच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात, विधानसभेच्या दृष्टिकोनातून ते पाठिंबा देतील आणि लोक त्यांचं ऐकतील असं काही नाही आहे. म्हणजे मला मी काही जिल्हा परिषद सदस्यांना किंवा इतर तुमच्या सर्वसामान्य लोकांना जेव्हा भेटलो त्यावेळेस ते लोक म्हटले आम्ही गावामध्ये मिटिंगी घेतल्या आणि आढळराव पाटलांनाच मतदान करायचं असं सांगितलं.
आणि मग म्हटलं नंतर झालं काय, नंतर ते म्हटले आमच्या त्यामध्ये आमचं तीस टक्के मतदान झालं, लोकांनी आमचं ऐकलंच नाही. म्हणजे लोक हे आता तुमचं ऐकण्यासाठी प्रत्येक वेळेस तयार असतीलच असं काही नाही आहे. लोकांना उमेदवार चांगला पाहिजे आणि कामं करणारा माणूस पाहिजे. या पद्धतीने जर झालं तरच हा मतदारसंघामध्ये ह्या उमेदवार निवडून येऊ शकतो. आता विधानसभेत जायचं म्हणजे काही रेवड्या खायचं काम नाही आहे, त्याला त्याच्यामध्ये खूप काम आणि अभ्यास करावा लागतो. वर्षानुवर्षे चाकण एम आय डी सीचा जो प्रश्न आहे तो तसाच प पड पडत पडलेला आहे. तेथे दहशत गुंडगिरीचा जो प्रश्न आहे तो तसाच आहे. मग म्हणजे एक त्यानंतर एक दुसरा चाकणची वाहतूक को कोंडीचा जो प्रश्न आहे तो तसाच आहे. त्यानंतर पश्चिम भागातील पश्चिम जे रस्ते किंवा दळणवळणाची साधनं आहेत तर त्या संदर्भामध्ये रस्त्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न तो तसाच पडलेला आहे. आता ज्या भागामध्ये काही विकास कामं करायची असतात ती कशी विकास कामं झालेली आहेत ती प्रत्येकानेच बघावं. पुन्हा या भागामध्ये याचा एकंदरीत दृष्टिकोनातून पाहिलं कृषी उत्पन्न बाजार समिती चाकण बाजार बाजारच्या आवारामध्ये मध्यंतरी एक प्रकार घडला, त्यामध्ये देखील काही लोक आले गुंड किंवा कोणी बा संचालकाला देखील मारहाण करण्यामध्ये आलेली बाजार समितीच्या पोलीस आले आणि एवढी दहशत किंवा एकंदरीत दृष्टिकोनातून जे खुलेपणा पाहिजे तो काही या प्रमाणामध्ये राहिलेला नाही आहे. म्हणजे आता कोण कोणाला निवडून देणार हा प्रश्न जर महत्त्वाचा आहे आणि तो जर तशा दृष्टिकोनातून जर पाहिलं तर विरोधी पक्षांची फाटाफूट आणि त्यांचा जो अहंकार आहे तो एकालाही निवडून देऊ शकत नाही. प्रथमतः या तीन लोकांनी जरी एकत्र केलं, बाबाजी काळे तुमचा, अशोक खांडेभराड असो तुमचा किंवा अतुल देशमुख असो, हे एकत्र येऊन जर समजा बैठकी झाली यांची आणि अजूनही दुसरे काही याच्यामध्ये उमेदवार असले का शरद बुट्टे पाटील आहे किंवा इतर कोण लोक आहेत, जर हे एकत्र येऊन यांनी मिटिंग घेऊन काही प्रश्न मांडण्याच्या दृष्टिकोनातून जर निवडणुकीला राहिले तरच ह्या दिलीप मोहिते यांना थोडंसं धक्का लागू शकतो. म्हणजे मतां मतं कमी होणार फक्त एवढंच होईल, बाकी काय होत नाही आहे. पण तसं काही घडत नाही आहे. या पर यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या, जो दिलीप मोहिते हे अत्यंत हुशार गृहस्थ आहेत. आमदार सर्व प्रकारे एक व्यवस्थित आमदार आहे, सगळ्या पद्धतीचा आहे. ते आपापल्या इस्टेटी किंवा हे वाढवणं, स्वतःची प्रचिती प्रसिद्धी सगळ्या भागामध्ये काही ठिकाणी त्यांच्या याच्यामध्ये फ्लॅट आहेत, त्यांची स्वतःच्या जमिनी आहेत, त्यांच्या शिक्षण संस्था आहेत, म्हणजे त्यांच्याकडे देखील भरपूर प्रमाणामध्ये कार्यकर्ते आहेत. आणि त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच जे काम झालं तर त्यावेळेस बघितलं तर संपूर्ण तालुक्यातून की आपण ज्यांना विरोधक म्हणत होते ते लोक वाढदिवसाला हजर होते. म्हणजे येथील लोक एखाद्या दृष्टिकोनातून एखाद्याला किती प्रमाणामध्ये सहकार्य करतात ते वाढ वाढदिवसाच्या दिवशीच दिसून आलं. कारण ज दरवर्षी जो वाढदिवस साजरा होतो त्यापेक्षा हा या यावर्षीचा वाढदिवस हा वेगळा स्वरूप वेगळा झाला. यावेळेची गर्दी जी होती ती संपता संपत नव्हती. कारण पूर्व पहिल्या वाढदिवसाला याच्यापूर्वीचे जे दोन चार वाढदिवस झाले ते वाढदिवस कमी प्रमाणात होते. मग येथे येलवाडीपासून ते तुमच्या शेलपिंपळगाव किंवा बहुळ सर्व भागामध्ये किंवा इतर त्या टोकामधले वाडा किंवा इतर भागामधले जे लोक होते ते सगळ्या परिसरातून सर्व भागातून प्रत्येक गावचे यामध्ये लोक आलेले आहेत. असं काही हे नाही की या गावातले आले नाही त्या गावातले नाही. आणि त्याचं पूर्ण लक्ष ठेवून आम्ही बघितलं की सर्व भागातले जे लोक होते, मग आसखेडा असोच किंवा वरकरणी जो एकंदरीत चाकण असो, नाणेकरवाडी काय इतर जे भाग असतो, इकडे चिंबळी किंवा इकडं सगळा भाग तो मोईपासून जो सुरू झाला तो सगळा भाग त्यांच्या वाढदिवसाला नेते, पदाधिकारी, सरपंच किंवा एका ग्रामपंचायत सदस्य, पुढारी, बाजार समिती कार्यकर्ते, बाजार समिती संचालक असे सर्व सर्व लोक आलेले होते. आणि त्यामुळं इकडं दावडी असो, तिकडं एक कनेरसर किंवा इतर सर्व भाग म्हणजे तालुक्यातील, तर त्या सर्व भागातील लोक तिथे वाढदिवसाला हजर होते. त्यामुळं जी गर्दी आहे आणि त्या ह्या यांचं दिलीप मोहितेवरील लोकांचं जे प्रेम आहे ते अद्यापही तशाच प्रकारचं आहे. म्हणजे त्यांना आज जरी निवडणुका घेतल्या एवढ्या दोन चार महिन्यामध्ये तरी ते शंभर टक्के निवडून येतील अशी आज शक्यता आहे. आणि ही शक्यता त्याचं कारण असं की हे जे लोक आहेत हे एकत्रीकरणमध्ये नाही आहेत. यांच्याकडं अद्यापर्यंत फाटाफूट फाटाफूट, आम्ही सात जण आहेत, आम्ही चार जण आहेत, आम्ही दोन जण आहेत, आम्ही एक जण आहे. आणि छोट्या छोट्या घटनेचा ते बाऊ करायला तयार आहेत. बाजार समितीचा मध्ये झालेला जो एक मध्यंतरीचा जो दहा पाच पोरांनी केलेला जो एक राडा होता तर तो त्यांचा वैक वैयक्तिक प्रश्न होता. काहीतरी कशावरून तरी भांडण झालं आणि ते भांडण करत करत ते चार ठिकाणी तिथे गेले. हा प्रश्न तो पोलिसांनी तो प्रश्न उलगडवला, सकाळी त्यांना सोडून देण्यात आलं होतं. तर हा जो प्रकार आहे किती केलं तरी या निवडणुकीमध्ये अद्यापही आजही यांचं पारडं, दिलीप मोहिते पाटील यांचं पारडं जड आहे असंच म्हणावं लागेल. आणि म्हणावं लागेल असंच नाही तर ती वस्तुस्थिती कुणालाही मान्य करावी लागेल. नदीच्या नजीकच्या काळात काय काय घटना घडतात ते बघू आपण. तर आता हा आमचा एक चॅनल आहे, हा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत बघून त्याला एक लाईक व शेअर करून सबस्क्राईब करा आणि बघा आम्ही.